नमस्कार मंडळी, आज आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या निमित्ताने आम्ही पुण्यापासून 40 किलोमीटर अंतरावर असलेले हे nilkantheshwear mandir मंदिराच्या दर्शनासाठी गेलेलो आहोत. अतिशय सुंदर निसर्गरम्य ठिकाणी असलेले हे Shiv मंदिर मनाला प्रसन्न करून जातं आणि छान छान अशा ह्या इथे सुंदर सुबक मूर्त्या बनवलेल्या आहेत, ते पाहून पण डोळे तृप्त होऊन जातात. तर आम्ही कोथरूडपासून प्रवासाला सुरुवात केली. कोथरूडपासून साधारण 40 किलोमीटर हे अंतर आहे आणि 1.5 तास पोचायला लागतो. तर छान असं हे निसर्गाचं दृश्यातून प्रवास करताना मन प्रसन्न होऊन जातं आणि महाशिवरात्र असल्यामुळे फारच गर्दी आहे. तर साधारण 3 किलोमीटरपासूनच तुम्हाला पाहू शकता की एवढी गर्दी दिसत आहे. तर गाडीवरून आम्ही आता पायथ्याजवळ जाणार आहोत आणि गाडी पार करण्यासाठी तिथे जागा आहे. तर आता साधारण 30 ते 40 मिनिट आपल्याला इथे trekking करून वरती चढत जावं लागतं. चढताना जरा त्रास होतो, पण वरती जाऊन जेव्हा मंदिराचं दर्शन घेतो तेव्हा मन एकदम प्रसन्न होऊन जातं. आणि जाता जाता आम्हाला झाडांवरती काही वानरही दिसलेले आहेत आणि एकमेकांचा हात धरून आम्ही आता चढत चढत मंदिराच्या पायथ्याजवळ पोहोचलेलो आहोत. हर हर महादेव करत अशा घोषणा करत आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. आणि छान ही दत्ताची मूर्ती पाहून मन एकदम प्रसन्न झालेलं आहे. आणि अशाच 1000हून अधिक इथे मूर्त्या बनवलेल्या आहेत, त्या पाहून फारच छान वाटतं. बालपणीच्या ज्या कथा आपण ऐकलेल्या होत्या त्या एकदम पुन्हा आपल्याला ह्या ताज्यातवान्या करून जातात. आता या मंदिराच्या मूर्त्या पाहून आम्ही वरती आता दर्शनासाठी निघालेलो आहोत.
तर दर्शनासाठी अशी या पद्धतीची सोय केलेली आहे. खूप गर्दी असल्यामुळे आता संध्याकाळचा वेळ झाला होता, साधारण 5 वाजले होते, त्याच्यामुळे एवढी गर्दी दिसत नाही आहे. तरी पण आम्हाला दर्शनासाठी जवळजवळ रांगेमध्ये 1 तास उभा राहावं लागलं आणि आम्हाला इथे नागदेवताचंही दर्शन झालेलं आहे, तोही बघायला मिळालेला आहे. आणि आता आम्ही जवळजवळ 1 तास रांगेमध्ये थांबल्यानंतर दर्शन आम्हाला इथे आता दर्शनासाठी आम्ही दर्शन घेत आहोत. खूप प्रसन्न करणारं हे मंदिर आहे. खूप छान वाटतं इथे आल्यानंतर, मन प्रसन्न होऊन जातं. आणि दर्शन घेता घेता संध्याकाळ होऊन गेली. संध्याकाळी या पद्धतीने या मूर्त्या दिसत आहेत, अतिशय छान आणि हे खूप सुंदर ठिकाण आहे. तुम्हीही नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दलही तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद.